डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या जागेची पाहणीवेळी आमदार ओगले यांचा देखावा, स्मारक समितीच्या वतीने तीव्र निषेध. श्रीरामपूर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या जागेचं सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आमदार हेमंत ओगले यांनी त्यांच्या कार्यालयात बोलवून घेतल्यानंतर स्वतःच्या गाडीत बसून स्थळ पाहणीसाठी घेऊन गेल्याचा प्रकार घडला आहे. या कारकृतीमुळे आंबेडकरी जनतेने आमदार ओगले यांचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात तेवीस जुलै रोजी झालेल्या बैठकीत नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने पुतळ्याच्या जागेचे तातडीने सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार एकतीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी निलेश रोटे, उपाधीक्षक भूमी अभिलेख रवींद्र खरोटे आणि नगर अभियंता सूर्यकांत गवळी हे स्थळ पाहणीसाठी आले. दरम्यान आमदार हेमंत ओगले यांनी अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात बोलवून घेतले व स्वतःच्या गाडीतून स्थळाकडे नेले. तेथे अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष स्थळ पाहणी करू न देता फोटो सेशन आणि व्हिडिओ शूट करून माध्यमांशी बोलून जणू काही परवानगी मिळवण्यासाठी स्वतःच पुढाकार घेत असल्याचा देखावा केला आहे. या प्रकारामुळे उपस्थित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन, भीमराज बागुल, सचिन ब्राह्मणे, प्रकाश ढोकणे आणि संतोष मोकळे यांनी आमदार ओगले यांचा निषेध केला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात निशारा दिला आहे की पुढे पुन्हा असा बालिशपणा केल्यास आंबेडकर जनता आमदार ओगले यांना पुतळ्याजवळ येऊ देणार नाही. यानंतर संबंधित अधिकारी पुन्हा दोन तासांनी आले व अधिकृत स्थळ पाहणी करून जागा निर्वाणीकरण झाल्याचा अहवाल शासनाकडे सुपूर्द केला. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या लक्षामुळे पुतळा उभारणीचे काम युद्धपातळीवर सुरू झाल्याची माहिती सुभाषदादा त्रिभुवन यांनी दिली आहे. यावेळी उपस्थित दीपक पठारे, जितेंद्र छाजेड, आंजाबापू गोलार, श्रीनिवास बिहानी, संतोष मोकळ, चरण त्रिभुवन, दादासाहेब बनकर, संजय रुपटक्के, अमोल काळे, बाळासाहेब हिवराळे, विशाल सुरडकर, भाऊसाहेब खरात, दत्ता खेमनर, भैया भिसे, संजय गांगड, सतीश सौदागर, बंडू शिंदे, संजय बोरगे आदी उपस्थित होते. K N S news twenty फोरसाठी राजेंद्र सूर्यवंशी, श्रीरामपूर.
या ठिकाणी एक आंबेडकर अनुयायी म्हणून आज या ठिकाणी आम्हाला सर्व आंबेडकरी जनतेला खूप आनंद होत आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या पुतळ्याच्या प्रश्नात लक्ष घातलं आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल का छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी त्या पुतळ्याचं काम प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे आमच्या आंबेडकरी जनतेची जी अतिशय जिव्हाळ्याचा जो प्रश्न होता का श्रीरामपूर रेल्वे स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा या ठिकाणी व्हावा यासाठी अनेक आमच्या सर्व संघटनांनी मोर्चे केले, मोर्चे काढले असतील, आंदोलनं केले असतील, त्या सर्वांना या ठिकाणी यश आलेलं आहे. आणि यानिमित्त मी नामदार विखे साहेबांच्या या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी नामदार साहेबांच्या आदेशाने फॉरेस्ट असेल, नगर रचना असेल, हे सर्व अधिकारी येऊन या स्थळाची पाहणी केली आणि तो रिपोर्ट आत्ताच त्यांनी या ठिकाणी पॉझिटिव्ह असा रिपोर्ट दिलेला आहे. त्या अधिकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि पुन्हा एकदा आणि या ठिकाणी आमचे दीपक अण्णा आणि सुभाषदादांनी सांगितलं की या तालुक्याचे जे आमदार होते त्यांनी येऊन सकाळी कोणतेही पूर्वकल्पना नसताना कसले त्या अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन फोटो काढून एक वेगळंच या ठिकाणी नाटक करायचा प्रयत्न केला. पण इथली आंबेडकरी जनता सुज्ञ आहे, जनतेला माहिती आहे या पुतळ्यासाठी कोणत्या कार्यकर्त्यांनी आणि कोण प्रयत्न करत आहेत. त्यामुळं अशा बालिशपणाचा या ठिकाणी तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
नामदार तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांनी दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर येथे आढावा बैठक घे घेतली व त्या बैठकीमध्ये दिलेल्या सूचनेनुसार आज वन विभाग अहिल्यानगर तसेच उप उपअधीक्षक भूमी अभिलेख श्रीरामपूर तसेच नगर परिषद श्रीरामपूर यांच्या वतीने आज येथे आंबेड आंबेडकर भारतरत्न डॉक्टर आं बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याच्या जागेची आज तिन्ही विभागामार्फत आज संयुक्त पाहणी करण्यात आली व त्या पाहणीचा अहवाल वरिष्ठ कार्यालयात लवकरात लवकर सादर करण्यात येणार आहे.
काय परिस्थिती आहे या ठिकाणी? पूर्णाकृती पुतळा होऊ शकतो का? काय ज्या आता तांत्रिक दृष्ट्या अडचणी आहेत त्या खरंच आहेत का किंवा कसं काय?
आता तांत्रिक ज्या अडचणी होत्या त्या तिन्ही विभागामार्फत मिळून या ठिकाणी त्या कशा अडचणी दूर करता येईल व त्यावरचा अहवाल आहे हा आपल्या तिन्ही विभागामार्फत हा वरिष्ठ कार्यालयात सादर केला जाईल व त्याचा प्रस्ताव वरिष्ठ शासनास सादर केला जाईल.
Thank you.